नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालो आहोत स्वराज्याची पहिली राजधानी दुर्गराज राजगडावरील सर्वात उंच असलेले ठिकाण म्हणजे बालेकिल्ला. या ठिकाणी बालेकिल्ल्यावर जाण्यासाठीची ही वाट थोडीशी कठीण आणि अरुंद आहे. बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी हे चढण पार करून गेल्यावर तुम्हाला पुढे बालेकिल्ल्याचा महादरवाजा लागतो आणि हा महादरवाजा पार केल्यानंतर पुढेच आपल्याला जननी माता देवी मंदिर लागते. तर दुर्गराज राजगडाच्या या बालेकिल्ल्यावर तुम्हाला चंद्रतळे, ब्रह्मेश्वर मंदिर आणि शिवाजी महाराजांचा राजवाडा याचे अवशेष, तसेच या राजगडावरून तुम्हाला स्वराज्यातील काही महत्त्वाचे किल्ले दिसतात. तर ते किल्ले कोणकोणते आणि गडावर भेटलेले कचरे काकांनी दिलेली माहिती, या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनल trekgrylls यावर टाकलेला आहे, तर ते तुम्ही नक्की पहा.